महापालिका आयुक्तांच्या अधिकृत निवासावर तब्बल शंभर मतदार नोंदले गेल्याचं समोर आलं आहे. मनसेचे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी या प्रकाराची दखल घेत निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार दाखल केली असून चौकशीची मागणी केली आहे. काळे यांनी दाखवले की काही मतदारांच्या ओळखपत्रांवर तर नेरूळ रेल्वे स्टेशन हाच पत्ता नमूद आहे. यामुळे मतदार यादीतील पडताळणी प्रक्रियेवरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मनसेचा इशारा, मतदार यादीतील गैरव्यवहार त्वरित थांबवा, अन्यथा आंदोलन अटळ. निवडणूक आयोगाने याची दखल घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी थोड्याच दिवसांपूर्वी मेळाव्यामध्ये मनसेच्या ही माहिती दिली होती की खात्रीलायकरित्या शहाण्णव लाख मतदार महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत खोटे मतदार म्हणून त्यांची नावनोंदणी आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती मतदार आहे हे मनसे नवी मुंबईने दाखवून दिलं. अडीचशे मतदार पाम बीच रोड सानपाडा या नावाने नोंद आहेत. आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया माझ्या समोर बेलापूर विधानसभेतला यादीभाग क्रमांक तीनशे आहे आणि ज्याच्यावरती चक्क लिहिलेलं आहे आयुक्त निवास. आयुक्त निवास नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या सरकारी निवासस्थानावरती, जिथे मी नेरूळमध्ये आता उभा आहे, तिथे एकशे तीस मतदारांची नाव नोंदणी आहे. ही पूर्णपणे अमराठी परराज्यातली नोंदणी आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी डोक्यावर पडलेले आहेत का, हा मनसे म्हणून आमचा प्रश्न आहे. ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, मात्र चक्क आयुक्तांच्या निवासस्थानावरती जर एकशे तीस मतदार असतील तर निवडणूक आयोगाने याचा विचार करावा, याचा थांग पत्ता लावावा, अन्यथा हे खोटे मतदार आहेत आणि यांची नावं डिलीट करावी ही मागणी आम्ही करतोय.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.